व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी शिवशाही न्यूजला वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक आल्यापासून एक वाक्य वाचतोय की लेखणीची धार तलवारीला. माझा असा समज झालाय आता की गर्दी पाहिल्यानंतर हा धाक सचिन सरांचा दिसतोय मला. लेखणीचा तर आहे पण सचिन सरांचा पण धाक आहे आणि सचिन सरांचा आज वाढदिवस पण आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. तसं पाहिलं गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही फैजल भाईंच्या माध्यमातून शिवशाही न्यूज चॅनलचं काम पाहतोय. ज्याप्रमाणे शिवशाही हे नाव आहे त्याप्रमाणेच या न्यूज चॅनलचं काम आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडणे, त्याच्यावर न्याय मिळवणे हे सगळ्यात महत्त्वाचं काम एक पत्रकारिता म्हणून, एक पत्रकार म्हणून, एक स्तंभ म्हणून सचिन सर आणि त्यांची ही टीम करत आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या या शिवशाही न्यूजला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.